आज आषाढी एकादशी असल्या कारणाने संपूर्ण महाराष्ट्रात मद्यपान पूर्णपणे बंद असतो, परंतु कराडमध्ये तर काही औरच चालू आहे. खुलेआम राजरोसपणे ताडी विक्री करण्यात येत आहे. याकडे एक्साईज विभाग यांचे दुर्लक्ष होत असल्याचे नागरिकांमधून सांगण्यात येत आहे. काही दिवसांपूर्वी कराडमध्ये याच कारणावरून काही पत्रकारांना दम देण्याचा प्रयत्न करण्यात आला, तर काही ताडी व्यावसायिकांनी आंदोलनकर्ते माननीय बापूसाहेब लांडगे यांनाही धमकी देण्यात आली होती. त्यानंतर काही दिवस आंदोलन करण्यात आले, परंतु माननीय भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असल्या कारणाने आंदोलन स्थगित करण्यात आले होते. ते आंदोलन स्थगित झाल्यानंतर काही दिवसात जोमाने ताडी विक्री पुन्हा सुरू झाली. याचे उदाहरण म्हणजे कृष्णा कॅनॉल व ओगलेवाडी रोड या ठिकाणी आज संपूर्ण महाराष्ट्रात दारूबंदी असताना सुद्धा ताडी विक्री खुलेआम चालू आहे. अशा दोन नंबर धंदेवाल्यांना ताबडतोब तडीपार किंवा मोक्कांतर्गत कारवाई करण्यात येण्याची गरज आहे, परंतु याकडे पोलीस खात्याचे व एक्साईज विभागाचे दुर्लक्ष होत आहे अशी भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहे. खरे तर या अवैध धंदेवाल्यांना कोणता बडा राजकीय वरदहस्त तर नाही ना, किंवा कोणत्या अधिकाऱ्यांच्या मेहरबानीने हे धंदे खुलेआम चालू आहेत? खरे पाहता कराडमध्ये गुन्हेगारी वाढण्याचे मुख्य कारण म्हणजे हे दोन नंबर धंदेवाले. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.